आज मा साहेबांनंतर आम्ही सगळ्यात जास्त सन्मान देतो तो रश्मी वहिनींना देतो म्हणजे तुम्ही पाय चाटताय सत्तेसाठी आणि आरोप टाकताय वहिनींवर गोगावले सारख्या नालायक लोकांमुळे राजकारणाचा स्तर घसरायला लागलेला आहे आज रश्मी वहिनी उद्धवजी ठाकरे साहेब या आम्हाला माते समान आहेत आज मासाहेबांनंतर आम्ही सगळ्यात जास्त सन्मान देतो तो देतो, रश्मी वहिनींना देतो आणि भरत गोगावले या गद्दारांनी आज रश्मी वहिनींवर बोलून आज सगळ्या पूर्ण महाराष्ट्रातल्या शिवसेनेचा महाराष्ट्रातल्या शिवसेना महिला आघाडीचा अपमान केलेला आहे आज या भरत गोगावलेला धडा शिकवण्यासाठी आणि त्याला चप्पलांचा आहेर देण्यासाठी आम्ही सगळ्या इथे आलेलो आहोत आज त्यांना बांगड्यांचाही आहेर आम्ही पाठवत आहोत कारण या गोगावलेंनी ज्यावेळेस गद्दारी केली सत्तेसाठी आज तुम्ही पाय चाटलेत आणि आज रश्मी वहिनींवर त्याचे तुम्ही भयानक म्हणजे आरोपाचा खाबर पडताय म्हणजे तुम्ही पाय टाकताय सत्तेसाठी आणि आरोप टाकताय वहिनींवर आज रश्मी वहिनी उद्धवजी ठाकरे साहेब हा ठाकरे कुटुंबाचाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचा अभिमान आहे आणि आज, आज आज कधीच त्यांनी राजकारणामध्ये असल्या गलितच्या राजकारणामध्ये वहिनी कधी पडत नाहीत आणि गोगावलेंसारख्या सारख्या नालायक लोकांमुळे राजकारणाचा स्तर घसरायला लागलेला आहे राजकारणात चांगल्या महिला येणार नाहीत कारण तुमच्या सगळ्या असल्या घाणेरड्या प्रवृत्तीमुळे आज बायकी चाळे गोगावले केलेत आज रश्मी बोलण्याची गरज नव्हती कारण रश्मी, रश्मी एक आदर्श सुसंस्कृत स्त्री आमच्या पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर जगात नाहीये आणि अशा स्त्रीला तुम्ही बोलताय अशा आमच्या वहिनीला तुम्ही बोलताय सत्तेसाठी तुम्ही पाय चाटायचे ते चा तुमच्या पालकमंत्री पदासाठी तुम्ही जे हे नाटक चाललेत आहेत ना हे बंद करा काहीतर आघाडीने इथंच बांगड्या आणल्या पण हीच महिला आघाडी भरल्याशिवाय राहणार नाही हा इशारा मी त्यांना देते आणि सांगते की आज हे हे रित मारलाय पण जोडे शिवसैनिक सगळे तुम्हाला रस्त्यावर उतरूनच नाही तर तुमच्या घरी येऊन मारतील जर तुम्ही सुधारला नाही तर आणि यापुढे याद राखा रश्मी बहिणीचं नाव जरी घेतलं तरी जी भासून हातात देऊ शिवसैनिकांचा आणि महिला आघाडीचा श्रद्धास्थान असलेल्या आमच्या वहिनी रश्मी वहिनी उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आज ह्या गद्दार भारत गोगावले की ज्यांनी आज तुम्ही जमिनीशी के गद्दार केलेले मातोश्रीची गद्दारी केलेले आणि तुमचा गद्दारी हे पूर्ण महाराष्ट्र जाणून आहे आणि अशा वेळी तुम्ही एका सुसंस्कृत आज रश्मी वहिनीबद्दल तुम्ही महाराष्ट्रात कुणाला विचारा की त्यांच्यासारखा सुसंस्कृत महिला आज राजकारणामध्ये दिसून येत नाही अशा एका महान व्यक्तीबद्दल आमच्या वहिनीबद्दल तुम्ही असले त्यांच्यावरती आरोप करता कारण बऱ्याच लोकांना तुम्हाला आम्ही सांगून ठेवतोय तुम्हाला हे चाटोगिरी करायचं ना तुम्ही कुणाशीही करा परंतु त्या मासोत्रीवरती जो पावित्र्य आहे तो पावित्र्य अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे आज आमची रश्मी वहिनी जी आहेत अख्ख्या महाराष्ट्राच्या महिला आघाडीचा श्रद्धाचा नाही तुम्ही म्हणता रश्मी वहिनी ढवा करतात आजपर्यंत आम्ही शिवसैनिकामध्ये मी विद्यार्थी सेनेपासून काम, सेने काम करतोय परंतु रश्मी वहिनीने या शिवसेनेमध्ये आणि शिवसेनेच्या पदाधिकारी मध्ये कधीच राजकारण रश्मी वहिनी केलेलं नाहीत तुम्हाला सवय ते गद्दारी करण्याची तुमच्या गद्दारीचं खापड तुमच्या जनतेचा तुम्हाला जे जनतेचा विरोध आहे त्याचं खापड तुम्ही मातोश्रीवरती आणि रश्मी वहिनीवरती हे काढताय हे चुकीच आहे आज तुम्हाला मैलागाडीच्या वतीने फक्त बांगड्या भरवलंय या ठिकाणी परंतु येथून पुढे जर असं वक्तव्य तुम्ही सन्मान्य लक्ष्मी बदल केला तर तुमच्या घरी येऊन तुम्हाला आमच्या महिला आघाडी बांगड्या बरोलेशिवाय राहणार आहे भारतरत्न इंदिरा गांधी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग ऍडमिशन ओपन फॉर अकॅडमिक इयर ट्वेंटी ट्वेंटी फायव्ह कोर्सेस ऑफर कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग बायोमेडिकल इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग मेकॅनिकल इंजिनिअरिंग सिविल इंजिनिअरिंग डिप्लोमा कोर्सेस मेकॅनिकल इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग एमटेक वॉटर रिसोर्स इंजिनिअरिंग एमसीए मास्टर्स इन कम्प्युटर ॲप्लिकेशन बिग सी ची ठळक वैशिष्ट्ये डिजिटल ग्रंथालयाची सुविधा मुला मुलींसाठी बस सुविधा मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतीगृहाची सुविधा वायफायची सुविधा शंभर टक्के रिझल्ट शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टंट संपर्क प्रिन्सिपल डॉक्टर अनिल देशमाने अठ्याण्णव बावीस पंचावन्न एकतीस सत्तावन्न प्रोफेसर अजिरुद्दीन पेरमपल्ली नव्याण्णव बावीस नौन शून्य सहा सत्याहत्तर चव्वेचाळीस प्रोफेसर अभिजित धावळे सत्याहत्तर सदुसष्ट शून्य चार बासष्ट एकोणीस मिस्टर श्रीनिवास जोग त्र्याण्णव बहात्तर शून्य शून्य एक्क्याऐंशी चाळीस अॅड्रेस केगाव सोलापूर प्रेसिडेंट रवींद्र गायकवाड सेक्रेटरी अनामिका गायकवाड